नमस्कार, मी आहे धनश्री. आदर्श बहुउद्देशीय सामाजिक संस्था सातारा ह्याच्या अध्यक्षा वनिताताई भंडारे यांच्याकडे. ताई नमस्ते, आपलं खूप स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
नमस्ते ताई.
अ, ताई, आपण समाजकार्य करता असं मला समजलंय. नक्की तुमची सुरुवात कशी आणि कुठून झाली? तुमचं माहेर कुठलं?
नमस्ते ताई. अ, मी वनिता भंडारे, समाजसेविका, आदर्श बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अध्यक्ष. माझं माहेर पुसेगाव, सासर शेनवडी. लहानपणीच वडील गेले, त्यामुळे सगळी जबाबदारी आईवर.
हं.
आता पाच प पाच पुर पाच मुलं सांभाळायची म्हणजे त्या अ, आत्ताच्या ह्याच्यात दोन लोकांना नको वाटत, त्यावेळेस पाच पाच मुलं सांभाळायची म्हणजे खूप बिकट परिस्थिती होती.
हं. बरोबर आहे. सांभाळणं नको होतंय. हां.
आईनं मजुरी काम करूनच आम्हाला सगळ्यांना वाढवलं.
हं.
नंतर माझ्या मोठ्या बहिणी शिक्षण घेत घेत असं रोजगार वगैरे करून त्या म्हणजे एकामेकीचं म्हणजे असं एकामेकाला साथ देत ते लग्न वगैरे झाले त्यांचे कुटुंबाचे.
हं. हं.
आणि अशी आमच्या एक परिस्थिती निर्माण झाली की अचानक आम्ही पहिलं म्हणजे परिस्थिती वडील नसल्यामुळं काडाचं घर होतं आमचं.
हं.
पहिलं काडाचं घर असायचं ना, आणि अचानक घराला आमच्या आग लागली.
हां, बरोबर.
आणि आग लागल्यामुळे ते घरात आपल्या काही नसतं, सगळं म्हणजे आपला संसारच ना त्या आईचा, त्यामुळं आमच्यावर खूप वाईट परिस्थिती आली.
संसार उपयोगी सगळ्या वस्तू असतात. त्यातून कसंच मग तुमच्या आईनं तुम्हाला सावरलं?
त्यामुळे त्या आईचं मी ते हे बघून म्हणजे तो आक्रोश बघून मी ते स्वतःला म्हणजे एवढी म्हणजे संघर्षातून मी घडले. आणि आज मी जे सामाजिक कार्य करते ना ते माझ्या आईच्या आदर्शमुळं. ज्या ज्या आईनी पाच मुलं सांभाळले, घराला आग लागले, आमच्या वेळ आली की मागून घालायची वेळ आली, त्यामुळे मला ती आवड निर्माण झाली की लोकांना मदत करायची.
अशा रंजल्या गंजलेल्यांना मदत केली पाहिजे आपण.
की आम्हाला जशी लोकांनी आम्हाला मदत केली ज्यावेळेस आमचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त.
आणि मग इथून तुमच्या ही संघर्षाची सुरुवात झाली आहे का महिलांसाठी कार्य करण्याची? कुठल्या कामापासून तुम्ही केली, कशी केली?
मी एक सहा सात वर्ष एका हॉस्पिटलमध्ये काम केलं.
बरं, काय करत होता काम तिथे?
संजीवनी हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटरला नर्स म्हणून काम करत होते मी.
अच्छा, हां.
मग त्यातून पुढं मग ते आपलं एक दोन तीन वर्ष गेले त्यातच कामात माझे.
हं.
नंतर मग समाजसेवक म्हणून आपल्या बचत गटाची स्थापना केली.
बरं.
माझी तशीच सुरुवात बचत गटामुळेच मी आज जे आहे ते सक्षम झाले.
अच्छा, हां. हं.
म्हणजे ग्रुप करायचे पाच बचत गट केले मी पुसेगावमध्ये, गायत्री बचत गट, हां, इंदिरा महिला बचत गट, हो हो.
हं. महिलांना त्यातून मदत व्हायची का? कर्ज प्रकरणं वगैरे करायचं. हं.
आणि मी शासनाचे पण बचत गट केले, गायत्री बचत गट, रेणुका माता, वरदायिनी, असे चार पाच बचत गट करून महिलांचं संघटन केलं मी तिथं.
हं. हं. हं, हं, हं.
आणि ते करत करत मग एक आपल्याला कुठंतरी काहीतरी करायचं आहे समाजासाठी, जे आमच्या वेळ आली म्हणजे ते कुटुंब जायला, हा त्यामुळे मग ते कुणाचं म्हणजे कुटुंबा वेळ येऊ नये म्हणून ते माझं पुढे एक हे होतंच.
हं. हं. ती इतर महिलांवर येऊ नये.
असं आईच्याबद्दल झाल्यामुळं सगळं संसार उद्ध्वस्त झाल्यामुळं आम्हाला काय काय वेळेस तर म्हणजे कपडे वगैरे लोकांच्याकडून मागून घालायला लागले ना, त्यामुळे मी ते कधीच विसरू शकत नाही. म्हणजे जे आपल्या परिस्थिती आले त्यामुळे मग मला काहीतरी करायचं होतं स्वतः सक्षम होऊन.
बरोबर. महिलांसाठी, मुलांसाठी.
आणि ती तर महिलांच्या माध्य आपल्या संस्थेच्या माध्यमातून एक संघटन म्हणून एक प्रत्येक ठिकाणी महिलांचं संघटन होण्यासाठी आपण खूप मदत करत असतो या की आत्ताच्या काळात महिलांचं संघटन खूप महत्त्वाचं आहे.
हां. हं. म्हणजे कशा प्रकारच्या महिलांचं संघटन करता तुम्ही?
बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं संघटन, नंतर आपल्या ज्या विधवा परित्यक्ता महिला आहेत त्यांचे संघटन, असं आपण प्रत्येक क्षेत्रातले वेगवेगळे ग्रुप जे उद्योजक महिला असतील संघटन करून त्यांना एक घरगुती घरगुती एक हाताला काम मिळावं ह्या संदर्भात आपण संघटन करत असतो महिलांचं.
बरं. हं. हं. म्हणजे नक्की काय? संघटन म्हणजे नक्की काय करता? हं. हं. हं.
आर्थिक परिस्थितीमुळे बघताय आज हल्ली महिलांची खूप बिकट परिस्थिती चाललेली आहे. जे विधवा परित्यक्ता महिला आहेत त्यांचं खूप मुलांच्या शिक्षणासाठीही खूप मोठा संघर्ष त्यांना करायला लागतो या. त्यासाठी आपण संघटन करून त्या माध्यमातून संस्थेच्या माध्यमातून त्यांना एक हात म मदतीचा एक हात माणुसकीचा म्हणून आपण प्रत्येक गावागावात म्हटलं तरी आपण संघटन करतोय महिलांचं.
मग ही तुम्हाला आवड अ, लहानपणापासूनच होती समाजकार्याची, की नंतर काही परिस्थितीमुळं तुम्हाला हे करावंसं वाटलं म्हणजे?
तसं म्हणायला गेलं तर माझं जीवन सगळं संघर्षातूनच तयार झालेलं आहे. तर आणि माझं म्हणजे माझ्या आईमुळं मी जे घडले आता म्हणायला गेलं तर तसं माझ्या आईचा पण संघर्ष खूप मोठा आहे.
अच्छा.
आम्ही चौघं भावंडे, एक भाऊ.
हं.
लहानपणीच वडील वारल्यामुळं त्या म्हणजे स्त्रीवर काय परिस्थिती येते ते मी पाहिलं आहे खूप लहान वयापासून. त्यामुळे मला ते सवय झाले की समाज हां
म्हणजे वडिलांचं छत्र हल हरपल्यामुळं आईनं पण जे कष्टातून दिवस काढलं, त्यामुळं ती तुम्हाला प्रेरणा मिळाली.
प्रेरणा मिळाली मिळाली आणि तिच्या आदर्शमुळे जे मी काय आहे आज घडली, जे समाजासाठी जे कार्य करते ते आईचं माझं खूप उपकार आहेत.
हं. हं. हं.
म्हणजे तिने जे जन्म जे दिला ते मला की मानवतेची सेवा करण्यासाठी दिला मी असं म्हणते.
बरोबर आहे.
आहे जे आपल्या महिलांच्या गरजेचं आहे ते आम्ही प्रत्येक वारंवार प्रत्येक वर्षातून आपण मेळावे घेतो महिलांच्यासाठी जनजागृती होण्यासाठी, त्यांना स्वतःचं संरक्षण कसं करता येईल असं आपण त्यांना ट्रेनिंग दिलं जातं महिलांना, मुलींना.
हं. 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 किती महिलांना तुम्ही काय प्रकारच्या मदती केल्या?
आतापर्यंत आपण महिलांना जे विधवा परित्यक्ता महिला आहेत त्यांच्यापर्यंत घरगुती आपले पापड लोणचं म्हणा, पॅकिंगचं काम, मसाले अशा पद्धतीतलं आपलं काम चालूच आहे, अजूनही देतोय.
अच्छा. हं. हं, हं.
आपण जे पापड लोणचं तयार करतो ते रिया गृह उद्योग म्हणून मुंबईला आहे, तिथं आपण माल पोस्त करतो.
बरं. अच्छा.
त्या माध्यमातून महिलांना घर बसल्या काम भेटून जातं ना.
हं.
त्यांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे महिला सारखे विचारत असतात, वनिताताई कुठं काम आहे.
तुम्ही का काय करता नक्की आता व्यवसाय?
मी आपले ते मेंटेनन्सचे काम गार्डनचे असते ते टेंडर वगैरे घेते मी.
बरं, बरं.
परत आपले ते संस्थेच्या माध्यमातून माझे एक आदर्श हे आदर्श श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस आहे, त्याच्या माध्यमातून मी मसाले वगैरे तयार करते.
हं. हं.
आता आपण वर्धनगडच्या इथे अडीचशे एक झाडाचं वृक्षारोपण केलं आहे.
अरे वाह, वाह! छान, छान. हां.
आणि
आणि आपल्या महिलांच्यासाठी सतत काही ना काही आपलं महिला सक्षम होण्यासाठी धडपड असते. आता दीडशे महिला दीडशे महिलांना आपण सवलतीच्या दरात मशीन वाटप केलं.
हं.
आणि आत्ताच नवदुर्गा म्हणून परवाच कार्यक्रम झाला, श्रीशक्तीचा जागर म्हणून.
हं. काय केलं तिथं तुम्ही नक्की?
त्याचा हेतू आपला हा आहे की देवीबरोबर एक समाजाच्या स्त्री, समाजात जे जिवंत स्त्री आहे तिलाही मान सन्मान भेटावा.
हं.
त्यासाठी आपण प्रत्येक वर्षी स्त्रीशक्तीचा जागर म्हणून कार्यक्रम घेतो. वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिला बोलवतो आपण.
काही महिलांवर अ, अन्याय होतात.
संघटन तयार करतो की ते ते आपल्यापाशी मन मोकळेपणे बोलता यावं की डिप्रेशनमध्ये जाऊन आता बघितलं ना की पुण्याला एक घटना घडली, ते तसं प्रकार हो कमी व्हावे म्हणून आपण ते महिलांच्यापाशी महिलांची जनजागृती करतो की अशा कार्यक्रमातून महिला सक्षम होऊन धाडस होऊन की ते आपल्यापर्यंत पोहोचतील आणि हे डिप्रेशनमध्ये न जाता ते एक आपल्यापाशी मनमोकळेपणे बोलतील की आपण त्यांना एवढी मदत करतो.
हं. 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 हां, हां. होऊ नये. हं. हं. हं.
की आत्ताच एक पाठीमागच्या महिन्यात एक रात्रीचा साडे अकरा वाजता मला फोन आला की ताई मला आत्महत्या करायची आहे.
बरं. बापरे! मग?
तर मी म्हटलं कशासाठी काय, म्हटलं तुम्ही रडू नका, मी तुम्हाला लगेच भेटायला येते.
हं.
मी लगेच गेले, मग त्यांची सगळी हकीकत सांगितली. मी म्हटलं तुमचं नाव कुठं सुद्धा येणार नाही, जे कोण तुम्हाला त्रास देत असेल ना ते म्हटलं मी त्याच्याशी बोलते.
हं. हं. हं.
मी त्यांना थोडंसं मार्गदर्शन केलं. ते म्हटलं खरंच ताई
मग अशा किती महिलांना तुम्ही असं अ, मदतीचा हात दिलाय किंवा त्यांच्या संरक्षणासाठी तुम्ही पोलीस स्टेशनपर्यंत गेलाय किंवा तुम्ही अशी मदत किती महिलांपर्यंत आता पोहोचवली अशी?
मी आत्ता तर जीवदान महिलांना एक सहा सात महिलांना मुलीला आता तुम्ही बघते ऑनलाईनचे प्रकार कसं झालेले आहेत, मोबाईलमुळे कितीतरी दुष्परिणाम झालेले आहेत.
हं. हं. हं, हं. मोबाईलमुळे बरोबर आहे. हं.
तर एका मुलीचा असंच फोटो व्हायरल केला, ते आम्हाला कळाल्यानंतर मी एक माझी मैत्रीण फोन आला, मी म्हटलं तू लगेच जा तिथं म्हटलं.
बरं. हं. हं.
तर त्या मुलीनं अशी तयारी केलेली की फॅनला वगैरे आत्महत्येचा प्रयत्न केलेला.
बापरे!
तेवढ्यात ती पोचली. मग मी तिला सांगितलं तू काय टेन्शन घेऊ नको, तुझं काय नाव येणार नाही.
हं. हं.
मुलाला पण आपण ते सांगितलं की म्हटलं आठ तासात त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हं.
त्यामुळे कुठलीही
मग असं बऱ्याच महिलांवर असे अन्याय अत्याचार होतात. पण महिला पुढे येत नाहीत.
महिला पुढे येत नाहीत. कसं ते म्हणतात की समाज, इज्जत, पण आपण जर त्यांना जर वाव दिली तर ते अजूनही म्हणजे असे प्रकार घडणार आहेत.
हां.
त्यामुळे
घडणार दत्तक घेतली असं मला समजलंय. मग कशाप्रकारे ते काय करता?
आपण आता जे गरजू आहेत मुलं, ज्या मुलांना आई वडील नाहीत किंवा हां संस्थेच्या माध्यमातून किंवा आपण असं पर्सनलसुद्धा मी घेते मुलं दत्तक.
हं. हं, हं. म्हणजे संस्थेच्या माध्यमातून तुम्ही त्यांना सहाय्य करता का? बरं.
आपण नाही वाच्यता करत, पण जे आपल्याला शिक्षण नाही भेटलं निदान त्या गरजू मुलांच्यापर्यंत आपल्या जे आपले म्हणजे मुलं शिकली तर पुढचं आज आपल्या देशाचं भविष्य आहे, त्यामुळे ते शिकावं, ते वंचित राहू नये त्यांच्या परत.
हं. हं. हां, बोला. बरोबर आहे. बरोबर.
आणि मी जरी ते मुलं जरी मोठ्या हुद्द्यावर गेले तर मी एकच सांगेन की तुम्ही जे मी का मी तुम्हाला जशी मदत केली तसं तुम्ही पुढच्यांना मदत करत जा, हेच माझी प्रत्येकाकडून अपेक्षा आहे.
बरोबर, बरोबर.
शिक्षण घेते मी स्वतः घेते, म्हणजे सहा महिन्यातून आपण एक महिलांच्यासाठी प्रशिक्षण मुलींच्यासाठी ठेवलं जातं की कसं तुम्हाला तुमच्यावर जर वेळ आली तर कसं तुम्ही संरक्षण करणार, त्या संदर्भात आपण त्यांना ट्रेनिंग दिलं जातं मुलींना.
हं. हं. हं, हं.
एक दोन दिवसाचं ट्रेनिंग असतं आपण, की स्वतः तुम्ही कसं तोंड द्यायचा जर तुमच्या वेळ आली तर.
हं. हं. गरजू महिलांना तुम्ही आणखी काय मदत केली आहे?
आपण आश्रममध्ये गरीब गरजू किंवा ज्या जे मुलं एवढ्या म्हणजे हुद्द्यावर असून सुद्धा आईवडिलांना सांभाळत नाही, ती खूप हे म्हणजे आता समाजात बरं का दुःख म्हणजे हे आहे की एवढं आईवडिलांना तुम्हाला लहानाचं मोठं करून तुम्ही त्या आईवडिलांना जर वि विचारत नसेल तर तुमच्या श्रीमंतीला मी तर समजते झिरो किंमत आहे या.
हं, हं. बरोबर आहे, बरोबर.
एक आईवडिलांनी तुम्हाला आज जर जन्म दिला नसता तर तुम्ही एवढं मोठं झालंच नसता.
हे जग बघूच शकला नसतं ना.
आणि त्या आईवडिलांना तुम्ही आश्रममध्ये सोडता हे खूप म्हणजे काळीमा फा फासणारी गोष्ट आहे.
चुकीचं आहे ते, चुकीचं आहे.
म्हणजे तुम्ही आईवडिलांना, मग तुमची मुलं कशाने तुम्हाला उद्या सांभाळतील.
हं. नाही सांभाळणार, बरोबर. मग त्या अ, अनाथ आश्रमात जाणाऱ्या अ, अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी मग तुम्ही काय करता नक्की?
त्यांना आता आपण पाठीमागच्या ह्याच्यात आपण थंडी होती खूप, तर त्यांना आपण एक तीस एक रगची मदत, माझी एक मैत्रीण आहे मॅडम कंपनीच्या, त्यांनी आणि आम्ही रग त्यांना थंडीच्या दिवसात वाटप केलं.
हं. हं. हं, वाटप केले.
आणि वारंवार कुणाचा बड्डे वगैरे असेल तर मी प्रत्येकीला सांगते तिथं जाऊन तुम्ही हे करा, तुमच्यात जर काही बदल झाला तर होईल.
हं. कुठल्या-कुठल्या अनाथ आश्रमात गेलेला तुम्ही? कुठे वाटप काय केले?
महागाव, परत इकडे एक आहे कडगुणला, असं बऱ्याच ठिकाणी जिथं आपल्याला वाटेल तिथं आम्ही जातो.
हं. बरं, अजून? हं.
रक्तदान शिबिर घेत असतो आपण वर्षातून.
बरं.
त्या आरोग्याबाबत आपण प्रशिक्षण ठेवलं जातं, योगाचं म्हणा, परत त्यांची कशी काळजी आता बघताय तुम्ही, महिला काही पुढे येत नाहीत, जरी म्हणजे डिप्रेशनमध्ये जातात, जरी कुठला आजार असला तरी घाबरून कॅन्सरसारखे आजार बघताय तुम्ही, त्यामुळे त्यांची जनजागृती हवी.
हं. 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 हां, ला हां, लाजतात, लाजतात, घाबरतात. बरोबर आहे. हो, हो.
म्हणजे एक तुमचा मनावरला आजार निम्मा बरा होतो कसं की तुम्हाला काय नाही, तुम्ही नॉर्मल आहे, असं त्यांना प्रशिक्षण दिलं जातं.
हं. हां, बरोबर. अ, नवदुर्गांच्या संदर्भात सांगा. आज महिला, अ, मुली, किशोरवयीन मुली किंवा मोठ्या, जे मोठ्या प्रमाणात दांडिया उत्सव भरतो, मग तिथं आई-वडिलांना न सांगता अशा वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्सी ड्रेस घालून काय-काय स्पर्धेला जातात काय, तर अ, त्याबाबत तुमचं काय मत आहे? पालकांना ते माहीत नसतं. काय करावं नक्की त्यांनी?
कसं मुलींनीही आपल्या पालकांना कसं का कल्पना दिली पाहिजे की मी बाहेर जाते, कुठं जाते.
हं. कुठं जातीये, काय जातीये?
काही मुली सांगूनच जात नाहीत की काळजी.
ह्यातून काही वाईट प्रकार घडतात.
वाईट प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण, मुलीही असतात.
कोण? हां.
आणि राहिला प्रश्न कपड्याचा, कपड्यावरनं त्यांचं व्यक्ती वक म्हणजे व्यक्तिमत्व ठरलं जात नाही की त्यांचं विचार संस्कार बघितलं जात, त्यामुळे कपड्याचं बंधन नाही, तुम्ही कुठलेही कपडे घाला, फक्त काही मर्यादेत, म्हणजे आपल्याला आझादी दिली एक बाई म्हणून त्याचा हा नाही झाला पाहिजे.
हां. बरोबर आहे. हं, हं. हं. त्याचा स्वैराचार नाही झाला पाहिजे. हं.
एक तुम्हाला आझादी दिली म्हणून एक बाई म्हणून तुम्ही त्याचा गैरउपयोग नाही केला पाहिजे. आपण बघतो विधवा परित्यक्ता महिला, त्यांची कमजोरी बघून जे काही समाजातले असतात वाईट प्रवृत्तीचे लोक बघतात तुम्ही, बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो.
वाईट प्रवृत्ती. हं, हं. दृष्टिकोन बदलतो.
नाही बाबा ते म्हणजे एकटी बाई हे या कधी म्हणजे ते हेच करत असतात त्यांच्यावर.
हां. हं.
त्यामुळं अशा महिलांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा. त्यासाठी आपण स्त्री शक्तीचा जागर म्हणून कार्यक्रम ठेवतो.
हं.
बरोबर तिचा सुद्धा मान सन्मान करा, बघण्याचा दृष्टिकोन बदला.
मान-सन्मान झाला. हं.
त्यासाठी आपण जनजागृती महिलांच्यामध्ये करतो. आणि महिलांना कसं स्त्रिया पुरुष समानता आहे म्हणण्यापुरती नाही, खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात आता आपण बघतोया महिला काम करतात.
हं.
पण काही महिला एखादी जरी लेडीज पुढे जात असेल तर कसं खेचायचं हे कामं करतात.
खेचण्याची कामं करतात.
खरं म्हणाय गेलं तर महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे, पण घरातून खरं सांगायचं झालं ताई तर घरातून असतंय का हो आपल्याला पाठिंबा?
बरोबर आहे. नाही, नाही. बरोबर आहे. नसतं.
ज्यावेळेस आपण सक्षम होईल, ज्यावेळेस आपण स्वतःच्या पाया उभा राहील, तेव्हा कुठेतरी मग ते ॲडजस्ट करून घेतात. पण संघर्षाच्या काळात आपल्याला एकटीलाच तोंड द्यायला लागतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मला असं सांगायचं आहे की खरंच म्हणजे जे काही करेल ते कुटुंबासाठीच प्रत्येक स्त्री करत असते, त्यामुळे तिला सपोर्ट देणं गरजेचं आहे.
हं. बरोबर आहे.
जशी तुमची मुलगी तशीच तिला घरची लक्ष्मी म्हणून सुद्धा तुम्ही तिच्याकडे बघितलं पाहिजे.
बरोबर आहे.
मी एवढं सांगेन की आपल्याला कुटुंबात जरी सपोर्ट नाही भेटला तरी प्रत्येक स्त्रीनं स्वतः सक्षम झालं पाहिजे की कु आपल्यावर कुणाकडे हात पसरायची वेळ नाही आली पाहिजे आणि आपल्या नजरेत न कधी उतरलं नाही पाहिजे.
हं. बरोबर आहे.
मग समाजाने कितीही काही म्हणजे बोलू द्या, आपण आपल्या नजरेतनं कधी उतरायचं नाही. मी एवढं प्रत्येक महिलेला सांगेन, तुम्ही सक्षम झाला तर तुमचं घर सक्षम होईल, कुटुंब आणि कुटुंबाची जबाबदारी सगळी महिलांच्यावरच असते म्हणा, तसं म्हणलं तरी काय हरकत नाही.
हं. बरोबर आहे.
आता मला सांगा, महिलांना काय काय ठिकाणी घरातनं बाहेर जायला सुद्धा परवानगी नाही, पण ज्यावेळेस तिचे पती जातात त्यावेळेस मग तिची जबाबदारी पडते, त्यामुळे तिला बाहेरचं काहीच ज्ञान नसतं या, त्यावेळेस मग तिची मानसिकता पूर्णपणे ढासळलेली असते.
बरोबर. हं. हं. ढासळलेली असते.
त्यामुळे महिलांनी एकत्र येणे गरजेचं आहे. प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक क्षेत्रात त्यांनी भाग घ्यावा, मला असं वाटतं.